महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय.
घेतो घेतो.
अध्यक्ष महोदय, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक अत्यंत गंभीर बाब मी तुमच्या नजरेसमोर आणणार आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी येथील अल्पवयीन मुलीला लैंगिक शोषणाचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली आणि त्या मुलीनं त्या दुर्दैवानं आत्महत्या केली. त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करणार आहे. पोलिसांनी काही आरोपी अटक केलेत. राजू गेंड, रामदास गायकवाड, रोहित खरात, अनिल काळे हे अटक केलेले आरोपी आहेत. माझी तुमच्या माध्यमातून त्या पोलिसांना मला तुम्ही विनंती करावी की खूप चांगल्या पद्धतीने याचा तपास व्हावा, कारण आणखीन काही व्हिडिओ त्यांचे त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. सगळ्या गावामध्ये भीतीचं आणि संशयाचं वातावरण आहे. पूर्ण गाव बंद केले, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही मला विनंती आहे की चांगल्या पद्धतीने SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली याचा तपास व्हावा आणि संबंधित लोकांना त्या ठिकाणी कायद्याने कडक कारवाई व्हावी, त्या मुलीच्या कुटुंबांना न्याय मिळावा आणि त्या डिपार्टमेंटला कोणाचे प्रेशर होतं का, त्या PINचे CDR report काढावे, जेणेकरून याच्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप आहे का याची माहिती आम्हाला मिळावी.